मराठा आरक्षणासाठी सरकारनं बोलावलेल्या बैठकीवर विरोधी पक्षाच्या नेत्यांनी बहिष्कार घातल्याच्या मुद्द्यावरून विधानसभेत आज गदारोळ झाला. विरोधी पक्षनेत्यांचं नेमकं काय म्हणणं आहे त्याबद्दल भूमिका स्पष्ट करा अशी मागणी आशिष शेलार यांनी यावेळी केली. सत्तारूढ सदस्य आक्रमक झाले. या गोंधळात कामकाज पाच मिनिटांसाठी तहकूब करण्यात आलं. मात्र कामकाज पुन्हा सुरू होताच सत्तारूढ सदस्य आक्रमक झाले आणि घोषणाबाजी सुरू झाल्यानं सभागृहात गदारोळ झाला. कामकाज पुन्हा दहा मिनिटांसाठी तहकूब करण्यात आलं. विरोधी पक्षाच्या नेत्यांनी मराठा समाजाची माफी मागितली पाहिजे, तुम्ही एकत्र बसून निर्णय घ्या अशी मागणी आंदोलक करत असताना अचानक त्यांनी घुमजाव का केलं याचं उत्तर द्या असं भाजपा आमदार आशिष शेलार म्हणाले.
बरोबर येतो म्हणणारे, जाताना बरोबर येतो म्हणणारे, अचानक असा कोण यांचा बोलवता धनी आहे? अध्यक्ष महोदय, की ज्या वेळेला मराठा आरक्षणाच्या विषयावर निर्णय घेण्याच्या बाबतीत सर्व पक्षीय बैठक बोलवण्याची भूमिका झाल्यानंतर यांचा बाहेर सभागृहाच्या बाहेर असा कोणीतरी बोलवता धनी आहे, तो सांगतो मराठा आरक्षणाच्या विषयात बैठकीला तुम्ही जाऊ नका, येतो सांगून सुद्धा जाऊ नका. अध्यक्ष महोदय, आणि म्हणून खरं चित्र समोर आलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, समाज वाट बघतो. अध्यक्ष महोदय, आंदोलन करतोय समाज, या सभागृहाकडनं सर्व पक्षाकडनं अपेक्षा करतोय अध्यक्ष महोदय. समाज समाजाची मागणी चुकीची नाही, समाजाची भूमिका चुकीची नाही, समाजाबरोबर आपण सगळे आहोत हे दाखवण्याची वेळ येते. त्यावेळेला मात्र काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि उबाठा सेना वेगळी भूमिका घेते अध्यक्ष महोदय. हा खरा मागचा मुद्दा अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, त्यांनी भूमिका स्पष्ट करावी, त्यांचं समर्थन आहे की नाही, सर्व पक्ष बैठकीला न येण्यामागे बोलवता धणी कोण, मॅसेज कोणाचा आला अध्यक्ष महोदय, या सगळ्या गोष्टी या सभागृहासमोर आपल्या समोर आल्या पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, तोपर्यंत चालणार नाही अध्यक्ष महोदय. ओबीसीला वेगळं सांगा, मराठ्यांना वेगळं सांगा, दोघांची भांडणं वेगळी लावा आणि प्रत्यक्ष मात्र राजकारण करा. विरोधी पक्षाने केवळ राजकारण या विषयातलं केलंय, हा विषय सोडवण्याची भूमिका नाही.
कामकाज सुरू होताच सभागृहात पुन्हा गदारोळ झाल्यानं अध्यक्षांनी कामकाज पुन्हा पंचेचाळीस मिनिटांसाठी तहकूब केलं. त्याआधी पात्र नसतानाही केंद्र सरकारच्या राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेचा फायदा घेणाऱ्या एक लाखांपेक्षा अधिक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या संबंधित विभागांना त्यांच्यावर कारवाई करायचे निर्देश दिले जातील अशी माहिती अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी विधानसभेत दिली. राज्यात भेसळयुक्त पदार्थ तपासण्यासाठी सध्या असलेल्या प्रयोगशाळा कमी पडत असल्यानं खासगी सहभागातून अशा प्रयोगशाळांना मान्यता देण्यासाठी एक प्रस्ताव तयार केला जात आहे. त्याला मंत्रिमंडळाची मंजुरी मिळवली जाईल अशी माहिती अन्न औषध प्रशासन खात्याचे मंत्री राजे धर्माराव आत्राम यांनी दिली. या संदर्भात या खात्याला अधिक प्रभावशाली करून त्यांना अधिक मनुष्यबळ उपलब्ध करून दिलं जाईल. सरकार याबाबत कडक भूमिका घेईल अशी ग्वाही उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी यात हस्तक्षेप करत दिली. दरम्यान राज्यात भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले आहेत. भूकंपाचा केंद्रबिंदू हिंगोली जिल्ह्यात कळमनुरी तालुक्यात आहे. कोणतीही जीवित अथवा वित्तहानी झालेली नाही. सरकारनं याची गांभीर्यानं नोंद घेतली आहे. कोणीही घाबरून जाऊ नये असं आवाहन उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी सभागृहात केलं.
त्याआधी विधानसभेचं आजचं कामकाज विशेष सत्रानं सुरू झालं. यात विविध लक्षवेधी सूचना मांडण्यात आल्या. पुण्यातल्या पानशेत धरण विस्थापितांच्या कुटुंबांचं पुनर्वसन गोखलेनगर इथं केलं जात असून तिथं वाढीव बांधकामासाठी धोरण ठरवण्याकरता उच्चस्तरीय समिती स्थापन केली जाईल अशी ग्वाही प्रभारी मंत्री उदय सामंत यांनी दिली. याबाबतच्या लक्षवेधी सूचनेला ते उत्तर देत होते. या भागात सध्या आकारण्यात येत असलेल्या वाढीव दराऐवजी प्रचलित दरानुसारच घरपट्टी आकारली जाईल असं त्यांनी सांगितलं. पुण्यातल्या तळेगाव दाभाडे नगर परिषदेचा मुख्याधिकारी यांनी दारूच्या नशेत नागरिकांशी गैरवर्तन आणि शिवीगाळ केल्यानंतर त्यांना निलंबित करण्यात आलं आहे. याशिवाय त्यांची वरिष्ठ सनदी अधिकारी आणि सनदी पोलीस अधिकारी यांच्यामार्फत चौकशी करून पुढची कारवाई केली जाईल अशी माहिती उदय सामंत यांनी दिली. नाशिक सातपूर एमआयडीसीमध्ये एकाच व्यावसायिकाला एकवीस भूखंड दिल्याप्रकरणी चौकशी केली जाईल, गरज पडल्यास गुन्हाही दाखल केला जाईल अशी माहिती सामंत यांनी सभागृहाला दिली. भूखंड वाटप केल्यावरही त्याचा वापर न करणाऱ्या कंपन्यांचे भूखंड परत घेण्याची प्रक्रिया राज्यभर सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलं. अमरावती जिल्ह्यात अचलपूर आणि चांदूर बाजार नगरपरिषदेत हद्दीत पंतप्रधान घरकुल योजना अंमलबजावणी दिरंगाई झाल्याबद्दल त्यांची मंत्रालय स्तरावर चौकशी केली जाईल असं त्यांनी सांगितलं.